नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजार भाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आज आपण दोन हजार चोवीसमधील महाराष्ट्रातील सध्याचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, यावर्षी कापसाला सरासरी सात हजार ते साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटलचा इतका भाव मिळत आहे. तर आपल्याकडे महाराष्ट्रातील काही बाजार समितीचे कापूस बाजारभाव उपलब्ध झाले आहे, ते आपण जाणून घेणार आहोत आणि कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त दर मिळत आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे पहिले बाजार समितीचे बाजारभाव उपलब्ध झाले असून बाजार समितीचे नाव आहे वरोरा. इथे आवक झालेली आहे तीन हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलची. किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा. इथे आवक झालेली आहे बत्तीसशे सत्तर क्विंटलची. किमान जो दर भेटलेला आहे इथे फक्त पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती बाजार समिती हे उमरेड. आवक झालेली एक हजार बेचाळीस क्विंटलची. किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समितीचे नाव आहे बाजार समितीचे बाजार समिती अकोला. इथे आवक झालेली आहे चारशे सहा क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे, बाजार समितीचे नाव आहे आष्टी वर्धा. इथे आवक झालेली आहे चारशे बारा क्विंटलची. इथे किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, त्यानंतरची बाजार समिती आहे, बाजार समितीचे नाव आहे सावनेर. इथे आवक झालेली आहे तीन हजार क्विंटलची. किमान दर भेटलेला सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे महाराष्ट्रातील काही बाजार समितीचे बाजारभाव होते. हे स बाजार समितीचे बाजारभाव बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभाव आम्ही तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवलेले आहेत. सध्या तरी महाराष्ट्रातील कोणत्याच बाजार समितीमध्ये आठ हजाराच्या वरती किंवा आठ हजाराच्या आसपास कापूस बाजारभाव मिळत नसून फक्त सात हजाराच्या आसपास बाजारभाव मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा शेतकऱ्यांना अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दहा तारखेचे बाजारभाव. असेच बाजारभाव बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या बाजारभावामध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.